नमस्कार मित्रांनो आपलं थांबलेलेच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आज आपण बघणार आहोत पोलीस आणि चोर यांचा मराठी इंग्रजी संवाद तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला इथे लगेचच मिळेल तर आता सुरू करू याचा भाग पोलीस आणि चोर पोलीस म्हणतात थांब कुठे चाललाच इतके रात्री पोलीस सेड स्टॉफ वेर आर यू गोईंग सो लेट ॲट नाईट काय म्हणतात पोलीस स्टॉफ वेर आर यू गोईंग सो लेट ॲट नाईट चोर म्हणतो म्हणजे थिफ काही नाही सर मी फक्त थोडं फिरायला आलो आहे थिफ साईड नथिंग सर आय जस्ट केम आउट फॉर द लिटल वॉक काय म्हणतो तो नथिंग सर आय जस्ट केम आऊट फॉर द लिटल वॉक पोलीस म्हणतात दोन वाजता फिरायला खूपच संशयास्पद दिसतोस तो पोलीस सेड अ वॉक ॲट टू ओ क्लॉक यू लुक व्हेरी सस्पिशियस काय म्हणतो अ वॉक ॲट टू ओ क्लॉक यू लुक व्हेरी सस्पिशियस चोर म्हणतो नाही सर मी काही चुकीचं करत नाही थेप सर नो सर आय एम नॉट डुईंग एनीथिंग रॉंग काय म्हणतो थेप नो सर आय एम नॉट डुईंग एनीथिंग रॉंग पोलीस म्हणतात मग त्या पिशवीत काय आहे पोलीस सेड देन वॉट्स इन दॅट बॅग काय म्हणतात देन व्हॉट्स इन दॅट बॅग चोर म्हणतो ती माझी नाही सर कोणीतरी रस्त्यावर ठेवून गेला थेप सेड इट इज नॉट मायन सर सम ऑन लेफ्ट इन ऑन द रोड काय म्हणतो तो, तो इट इज नॉट माईन सर सम ऑन लेफ्ट इट ऑन द रोड पोलीस म्हणतात खोटं बोलू नकोस आज सोन्याचे दागिने आहेत पोलीस सेड डोंट लायज देर आर द गोल्ड ऑर्नामेंट इन साईट काय म्हणतो डोंट लाय देर आर गोल्ड ऑर्नामेंट इन साईट चोर म्हणतो सर खरंच सापडले होते मी पोलीस स्टेशनला द्यायला चाललो होतो थेप सेड सर आय रिअली फाउंड देम आय वॉज गोइंग टू हँड देन ओवर टू द पोलीस स्टेशन काय म्हणतो तो सर आय रियली फाउंड देन आय वॉज गोइंग टू हँड देन बिओर द पोलीस स्टेशन पोलीस म्हणतो खरं बोलतोयस की अजून खोटं पोलीस सेड आर यू टेलिंग द ट्रूथ ऑर अनदर लाय काय म्हणतो पोलीस आर यू टेलिंग द ट्रूथ ऑर अनदर लाय चोर म्हणतो खरं सर मी बदललो आहे आता चोऱ्या करत नाही थेफ सेड ट्रू सर आय हॅव चेंजेड आय डोंट स्टील एनीमोर मोर काय म्हणतो तो ट्रू सर आय हॅव चेंजेड आय डोंट स्टील एनी मोर पोलीस म्हणतो ठीक आहे मग स्टेशनला ये आणि तक्रार नोंदव पोलीस सेड ऑल राईट देन कम टू द पोलीस स्टेशन अँड फाईल द रिपोर्ट काय म्हणतात पोलीस ऑल राईट देन कम टू द स्टेशन अँड फाईल अ रिपोर्ट चोर म्हणतो पण सर मला भीती वाटते थेफ सेड बट सर आय एम स्कॅड काय म्हणतो बट सर आय एम स्कॅड पोलीस म्हणतात घाबरू नकोस प्रामाणिक माणसाला पोलीस काही करत नाही पोलीस सेड डोंट बी अफेअर पोलीस डोंट हार्म ऑनेस्ट पीपल काय तो पोलीस डोंट बी अफेअर्ड पोलिस डोंट हार्म ऑनेस्ट पीपल चोर म्हणतो धन्यवाद सर मी खरोखर चांगला माणूस बनवू इच्छितो थिफ थँक यू सर आय ट्रूली वॉन्ट टू बिकम अ गुड पर्सन काय म्हणतो चोर थँक यू सर आय ट्रूली वॉन्ट टू बिकम अ गुड पर्सन पोलीस म्हणतात तेच योग्य आहे कायदा सर्वांसाठी समान आहे पोलीस सेड दॅट्स अ राईट थिंग द लॉ इज इक्वल फॉर एव्हरी वन काय म्हणतात पोलीस दॅट्स अ राईट थिंग्स द लॉ इज इक्वल फॉर एव्हरी वन तर मित्रांनो आपला एक छोटासा व्हिडिओ होता व्हिडिओ आवडला हो तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय